नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलोय माणदेशी महोत्सवमध्ये, परळ नवे पार्क इथे भरवण्यात आलाय. पार्ट 1 ऑलरेडी आपण अपलोड केलाय, खूप छान असा प्रतिसाद दिलाय. आज मित्रांनो आपण खाद्यपदार्थ पाहणार आहोत. गावाकडून इथे ग्रामीण महिला आलेल्या आहेत. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील इथे ग्रामीण आपल्याला खाद्यपदार्थ पाहायला मिळणार आहे. माझ्यासारख्या खवय्यांसाठी इथे बरंच काही आहे, तर नक्की येऊन या प्रदर्शनाला व्हिजिट करा. या प्रदर्शनाची शेवटची तारीख आहे 9 फेब्रुवारी, वेळ आहे सकाळी 10:30 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. हे बघा, इथे सर्व हे खाद्यपदार्थांचे स्टॉल लागलेले आहेत. तर आता आपण एक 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 पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. कुल्फी आहे ना तुमच्याकडे?
आमच्याकडे आलेले गुलकंद आहे, पान आहे, आहे.
हा मटका आहे.
असे
हा मटका आहे. अच्छा,
असं मटका येतो अशी.
अशी कुल्फी आहे.
येणार पंजाबी.
वा, आणि हे कितीला आहे ही?
मटका आहे. मटका 40 वाला बी एक आहे, एक पंजाबी 40 वाली आहे, 25 वाले बी कुल्फी आहेत.
40 वाला. अच्छा अच्छा अच्छा, अशा विविध प्रकारच्या कुल्फ्या आहेत.
त्या वेगवेगळ्या 20 वाली.
आणि ह्या साताऱ्याच्या आहेत का सर्व?
हा, हे सुद्धा
या सगळ्या सातारचीच आहे.
साताऱ्याच्या फेमस.
सातारचे आहे.
अच्छा,
फेमस कुल्फी आहेत आमच्या. हे साई मावा आहे, परत अशी मावा कुल्फी बी आलेली आहे सातारची फेमस कुल्फी आमची सातारची.
साई मावा कुल्फी. अच्छा, वा, सुंदर. साताऱ्याचे कंदी पेढे ऐकले होते, आता कुल्फ्या पण आहेत फेमस.
हो, कुल्फ्या बी आता आमच्या हातामध्ये काढलेले आहे चांगल्या प्रकारचे.
चांगल्या प्रकारे कुल्फ्या आहेत.
आहे.
चॉकलेट
हे बघा, लहान मुलांसाठी चॉकलेट कुल्फी सुद्धा आहे.
मुलांसाठी खास आम्ही चॉकलेट कुल्फी काढलेली आहे.
बरोबर बरोबर, वा.
आणि एक जास्त मागणी लहान मुलांनी जी खाल्ली म्हणजे मोठे ना मोठी सुद्धा खातात चॉकलेट कुल्फी, नावानी घेतात.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, फक्त टेस्ट केली पाहिजे. आता मुंबईकरांनी देतात आम्हाला प्रतिसाद चांगला.
माणदेशी थंडगार लस्सी आहे या दादांकडे. तर दादा, तुझ्याकडे काय आहे? लस्सी आहे का?
लस्सी आहे, ताक आहे.
लस्सी हे बघा, लस्सी आहे, छास आहे, छास आहे ना, मसाला छास आहे आणि लस्सी आहे दादा.
मसाला.
आणि कसं ग्लास कसं आहे?
हा हा लस्सीचा 40 रुपये, हा मसाल्याचा 25 रुपये, हा 20 रुपये.
हा, 25. अच्छा, हा कोणता? हा नॉर्मल प्लेन छास आहे. अच्छा, वा, सुंदर.
प्लेन जात आहे. गावच लेखी आहे पुरा. वर घरच्या म्हशी आहेत आपल्या.
अच्छा, घरच्या म्हशी आहेत. वा, घरच्या म्हशी आहेत बघा, दादा बोलतायत. तर या तुम्ही असा छास मुंबईमध्ये पिला नसेल तर नक्कीच यायला पाहिजे. गावरान जेवण मिळेल इथे.
हे आमचं पार्सल आहे.
हा,
दादा, हे शेंगदाणे पोहे.
अच्छा, शेंगदाणे पोळी.
शेंगदाणा पोहे.
अच्छा, कशी ती?
30 रुपये एक.
30 रुपये. अच्छा,
गावरान पूर्ण प्लेट आहे आपल्याकडे.
गावरान पूर्ण हे जेवण आहे. आणि यामध्ये काय काय येतं गावरान जेवण मध्ये?
झुणका, झुणका आहे, वांग बटाटा भाजी, ठेचा, भाकरी, ज्वारी, बाजरी, मका किंवा तांदूळ तुम्ही जेवण असेल.
हा हा, अच्छा अच्छा,
नुसता झुणकाही आहे.
हा, ठेचा आहे.
ठेचा, ठेचा आणि शाबूवडा आणि दही चटणी.
अच्छा अच्छा, आणि कसं देता ही थाली?
ही थाळी 50 रुपये.
50 रुपये, फक्त 50.
हा.
हो वा, स्वस्त आहे.
हा, शाबूवडा एक पर नग 30 रुपये.
30 रुपये. वा, खूप छान. आणि तुम्ही कुठून आलात? कोल्हापूर?
नाही, सांगोला.
सांगोला, सोलापूर जिल्हा सांगोला.
सोलापूर जिल्हा सांगोला.
अच्छा, आणि तुम्ही नॉनव्हेज सुद्धा ठेवता का?
नॉनव्हेज उद्या ठेवणार.
उद्या ठेवणार.
आज थर्सडे असल्यामुळे नाही ठेवणार.
अच्छा, हा, आज गुरुवार आहे त्यामुळे नॉनव्हेज सुद्धा असतं.
हा हा,
नॉनव्हेज मध्ये सर्व असतं ना, मटन थाळी हे सर्व,
उद्या ठेवणार. हा, चिकन आणि कोंबडी वडे ठेव.
कोंबडी वडे सर्व असतं. वा, खूप छान. चालतंय ना. भेल आहे, 50 रुपयाला भेळ आहे बघा या दादांकडे. हे आपण पापडी चाट, पापडी चाट आलेत आणि खवय्ये आलेले आहेत खायला.
पापडी.
अशा प्रकारे आहे ना खवय्ये इथे खात आहेत.
हे पाहू शकता. तर पहिले आपण इकडे बघूया तोपर्यंत महिला बचत गट आहे आणि या ताईंकडे काय काय आहे ते बघूया. काय काय आहे ताई? क्या क्या है आपके पास?
मटन थाली आहे, गावरान थाली आहे, चिकन आहे.
मटन थाली आहे, गावरान थाली आहे. गावरान थाली म्हणजे काय, गावठी कोंबडी का?
हा, गावरान.
गावठी कोंबडीच आहे. आणि हे
चिकन थाळी आहे, बिर्याणी आहे,
चिकन थाळी आहे आणि बिर्याणी सुद्धा आहे. आणि दम बिर्याणी.
दम बिर्याणी आहे.
आणि कसं हे कसं देता तुम्ही?
हे मटन थाळी 350 रुपये, 300 रुपये गावरान, 250 रुपये चिकन.
हा, अच्छा, त्यामध्ये भात आणि काय येतं, चपाती वगैरे येते का?
दोन भाकरी, भात आणि दोन रस्सा.
दोन भाकरी येणार. वा, हे रस्सा आहे ना? हा कोणता रस्सा आहे? हा
ते तिखट आणि सूप आहे.
सूप आहे. अच्छा,
आणि बिर्याणी 200 रुपये.
आपण कोल्हापुरी तडका करून हे स्टॉल आहे आणि इकडे मासे आहेत. हा, कोणकोणते आहे? म्हणजे सुरमई आहे, सुरमई, बांगडा वगैरे.
सुरमई, बांगडा, कोळंबी,
अरे वा, म्हणजे खवय्यांसाठी तर मेजवानीच आहे. आणि त्यानंतर मटन आहे. अच्छा,
चिकन आहे.
चिकन आहे. अच्छा, रस्सावाला चिकन.
हा तांबडा रस्सा आहे आणि हा पांढरा, हा पांढरा.
हा तांबडा रस्सा. वा. आणि हा पांढरा रस्सा आहे. अच्छा, पांढरा आणि तांबडा रस्सा कोल्हापूरची शान.
हा.
बरोबर. हे बघा, मटन थाळी कशी देता ताई तुम्ही?
350.
350 ला. वा, खूप छान. चालेल. हे बघा, अशा प्रकारे ही थाली दिली जाते. इकडे व्हेज आहे का? काय काय आहे दादा?
भरलं वांग्या माझ्याकडे.
भरलेलं वांग आहे.
हा, परत बाजार आमटी ते वेगवेगळ्या डाळींपासून बनलेली असते.
हे काय आहे?
वेगवेगळ्या डाळींपासून बनलेली बाजार आमटी असते.
अच्छा, आमटी आहे ही.
हा, हा, वेगवेगळ्या डाळी, हेल्दी, टेस्ट खूप छान येते.
वेगवेगळ्या डाळीपासून बनते. अच्छा, म्हणजे हेल्दी आहे. आणि भाकरी, भाकरी कोणती?
हा, बाजरीची भाकरी आहे.
बाजरीची भाकरी आहे.
हा, ज्वारी बाजरी.
वा. आणि ही थाली कशी?
हा, थाळी 150.
150 रुपये.
हा, नाही, पिठलं आहे.
पिठलं आहे, पिठलं आहे, बरोबर.
बाकी हे सलाड आहे, चटणी, शेंगदाणा चटणी, हा गुळ आहे.
वा, आणि सलाड आहे.
गुळ आहे.
अच्छा, आणि गुळ आणि शेंगदाणे. वा.
अक्का मसूर.
अच्छा, अक्का मसूर आहे. हा प्रसिद्ध आहे ना अक्का मसूर?
हा, प्रसिद्ध आहे. हा, खूप.
बरोबर बरोबर.
अक्का.
अक्का मसूर खूप प्रसिद्ध आहे हा सुद्धा.
हा,
आणि त्यानंतर इकडे हे पिठलं आहे.
हा, पिठलं आहे.
आणि इकडे
बाजार आमटी.
हा ते आमटी आहे. बरोबर. हे स्टॉल वरती नक्कीच या गावाकडची चव या स्टॉलचं नाव आहे. चवदार भाकरी, मसालेदार रस्सा, भरलेले मसाले, वांगी, बरंच काही आहे बघा. अक्का मसूर तर खूप प्रसिद्ध आहे. या इकडे ना, इकडे मासवडी आहे, वडापाव आहे इथे. या ताईंकडे वडापाव आहे. वडापाव कसा? 25 रुपये. आणि हे काय?
तिखट भजी.
लातूर मध्ये,
हो, आपल्या तर मुंबईमध्ये तर नाहीये. फर्स्ट टाइमच मी पण.
मुंबईमध्ये तर मी सुद्धा नाही पाहिलं ते बघा. आणि हे कसं देता तुम्ही ही भजी?
40
40 रुपये प्लेट. वा, मिरची आणि त्यावरती बेसनची कोटिंग.
कडक असते ती, त्यामुळे सॉस बरोबर एकदम छान लागते.
अच्छा अच्छा. हे धपाटे आहेत, पण अजून धपाटे रेडी होत आहेत.
रेडी होत आहे.
<laughs> रेडी होत आहेत, बरोबर. चालेल. आणि इकडे आलो आपण या साईडला व्हेज थाळी, पनीर थाळी, मिक्स भाजी हे सर्व आहे बघा. इथे पूर्ण हे अशा थाल्या ठेवलेल्या आहेत.
हे 80 रुपये प्लेट आहे, 150 रुपये प्लेट.
80 रुपये प्लेट आहे, 150 रुपये प्लेट आहे.
त्याच्यामध्ये राईस वगैरे सगळं असणार आहे.
अच्छा, आणि हे काय पिठलं आहे. अच्छा, आणि इकडे अच्छा, पुलाव आणि व्हेज आहे. व्हेज आहे ना तुमच्याकडे सर्व? आणि हा तुमचा रेट आहे, प्राइस आहे ना, 150 रुपये थाली आहे, 100 रुपये भाकरी आणि लोणचं वगैरे. चालेल, thank you ताई. मला तर पारंपरिक वानगी केंद्र जेवण मिळेल, हे पाहू शकता. कुठली भाजी आहे?
ये देसी पापड़ी है.
देसी पापडी आहे.
हाँ, पापड़ी है, फिर मसूर है देसी.
माझ्या
काय म्हणतात त्याला?
माझ्या शेंगदाण्याचा कुट्ट्यापासून बनतो.
कशापासून?
शेंगदाण्याचा कुट्टा.
शेंगदाण्याचं कूट आहे. अच्छा अच्छा, शेंगदाण्याचं कूट आणि भाकर. भाकरी कसली? बाजरीची. वा. सातारा जिल्ह्यातली भाकरी वगैरे बनवतायत बघा, एकदम गरमागरम अशी भाकरी वगैरे बनवून तुम्हाला मिळेल. छान. आणि इथे मिसळ, थालीपीठ, गव्हाची खीर.
ही वडी चपाती आहे.
हा,
थापट. हे थालीपीठ आहे.
थालीपीठ आहे, मिसळ आहे.
ही मिसळ आहे.
अरे वा, कोल्हापूरची मिसळ.
हे भोपळ्या, हा,
आणि हे भोपळ्याच्या घाऱ्या.
आणि ह्या भोपळ्याच्या घर आहे.
अरे वा, सुंदर.
शेंगदाणा पोळी.
अच्छा, आणि गव्हाची खीर दाखवा जरा.
आणि
वा, आणि कशी देता ही?
50 बाउल.
50ला पाव.
बाउल.
अच्छा, हे असं, अच्छा, असे बॉल मध्ये देता. ओके, 50ला पाव. गुळाची आहे?
हा, गुळाची.
गुळाची. आणि ही मिसळ आहे. मिसळ आहे. अच्छा, मिसळ आहे, पिठलं आहे. आणि ते सगळं हे व्हेज आहे. वांग्याचं भरीत आहे.
वांग्याचं भरीत आणि एक भाकरी 100 रुपयाला.
वांग्याचं भरीत.
ठेचा कसा?
हा व्हेज थाळी आहे.
ठेचा.
हा, काय काय आहे? पिठलं आहे.
हे पिठलं आहे, हे वांग्याचं भरीत आहे, हे भरलं वांग आहे, हे भरली भेंडी आहे, ठेचा आहे.
हा हा, अच्छा, ठेचा आहे. वा, आणि कशी देतात थाली?
150 रुपयाला थाळी आहे.
150 रुपयाला थाली. अच्छा, ठेचा आहे ना?
हा.
ठेचा, बरोबर. इकडे दाबेली आहे आणि पुलाव आहे. हे बघा, 80 रुपये पुलाव. आणि इकडे मांडावरच्या पुरणपोळ्या,
चेतना मॅडम, थालीपीठ.
भाकरी आणि हे थालीपीठ आहे. अच्छा, आणि कशी ही थाली?
हिराबाईंना सन्मानित करताय.
हा, 70 रुपये. आणि हे 100 रुपये.
टाळी.
वा.
भाकरी आहे.
कोल्हापूरची याच्या भाकरी चुरा करून खातात तसं.
हो, बिस्किट भाकरी
वा, बिस्किट भाकरी बोलतात त्याला. अच्छा,
कांदा लसूण मसाला आहे.
कांदा लसूण मसाला आहे, बरोबर.
जोडगावाची खीर.
हे काय?
जोडगावाची खीर खपली.
जोड गावाची खीर गुळाची असते.
हो,
वा, आणि हे अच्छा, याची खीर बनवली आहे ती.
एक जोडगाव आहे.
अच्छा, वा. कोणत्या गाव आहे दादा तुझं? सोलापूर. सोलापूरचे प्रसिद्ध आहे. चालेल, thank you दादा. 150 रुपये पाव. आणि गुळ आहे काय?
गुळाची बर्फी पण.
हा, गुळाची बर्फी पण आहे बघा, सुंदर. आणि हे काय?
हा,
मावा बर्फी आहे. अच्छा, मावा बर्फी आहे आणि इथे गुळाची बर्फी आहे, कुंदा आहे आणि गुळ आहे आणि बासुंदी रबडी.
बटाटा वेफर हे केळीचे नमकवाले,
करण्यासाठी राष्ट्रपती भवनातही
केळीचे
हे मिरचीचे हे 170 रुपये पाव आहे आणि हे 150 रुपये पाव आहे.
आमंत्रित केलं होतं. सशक्तीकरण आणि भारतीय चित्रपट आणि संस्कृती या सगळ्या.
150 रुपये पाव आहे.
मसाले डोसा 120 रुपये.
अच्छा, आणि हे?
ते सेट डोसा येतो 150 रुपये.
अच्छा, याला काय म्हणतात?
सेट डोसा.
सेट डोसा. अच्छा.
त्याच्यामध्ये 3 पीस येतात.
3 पीस येतात. अच्छा.
आपला स्पेशल इथं दावणगिरी लोणी डोसा.
दावणगिरी लोणी डोसा हा स्पेशल आहे. अच्छा, इकडे ऊसाचा रस आहे आणि इकडे पान वगैरे आहे.
नमस्कार, राम राम. मी केराबाई आरजी केराबाई सरगर. सीमाताईसाठी एक मी गाणं बोलत आहे.
Thank you, धन्यवाद तुमच्या.
माझ्या संगतीची साळूबाई, माझ्या संगतीची साळूबाई न तुझ्या संगतीच संगतीच मला याड, तुमच्या संगतीच संगतीच मला याड. असं पाण्या बितल झाड, असं पाण्या बितल झाड न तेज बदाम बदाम लाग गोड, तेज बदाम बदाम लाग गोड. मान दिसे मव चौ, चला मव चला जाऊ, चेतना ताईचे व ताईचे भेट घेऊ, चेतना ताईचे व ताईची भेट घेऊ. धन्यवाद.
वाट लागली चिखलाची, वाट लागली चिखलाची, विराजी राजा सवता लावेला भेंड बाजा वाड्याला तुझ्या.
गावची चव आपल्या मुंबईमध्ये आलेली आहे, तर नक्की या चवीचा आस्वाद घ्या आणि आवर्जून या प्रदर्शनाला भेट द्या. मित्रांनो, होप सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.